आज या ठिकाणी सातारा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपला वाठार निंबाळकर जिल्हा परिषद गट, सुरुडी पंचायत समिती गण आणि वाठार निंबाळकर पंचायत समिती गण या तिन्ही उमेदवाराच्या प्रचाराच्या निमित्तानं आयोजित केलेला या प्रचाराचा शुभारंभाच्या कार्यक्रमाच्यासाठी उपस्थित असलेले आपणा सर्वांचे तालुक्याचे लाडके खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आताच आपल्याला मार्गदर्शन केलेले आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार सचिन पाटील, आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते आमचे मित्र ॲडव्होकेट निकम वकील, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले जिल्हा परिषदेचे उमेदवार आमचे मित्र विष्णुपंत लोखंडे, पंचायत समितीच्या वाठारगणाचा उमेदवार सौ शुभांगी शिंदे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आहेत, राजाभाऊ मदनेत, किरण आता आलेले आहेत, राजाभाऊ काकडे आहेत, नंदकुमार झंझने आहेत, बाळासाहेब ठोंबरे, सुनील सस्ते, अनेक मान्यवर आहेत या ठिकाणी. सर्वांचं नामोल्लेख मी आता या ठिकाणी करत नाही. प्रामुख्यानं समोर उपस्थित असलेले आमचे सर्व पत्रकार मित्र आणि या आता सभेसाठी उपस्थित राहिलेले आमच्या गावातील आणि या वाठार निंबाळकर गटातील सर्व प्रमुख कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, येत्या 5 तारखेला ही जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आपण भाजप आणि राष्ट्रवादी या आघाडीच्या माध्यमातून आणि आपले खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार सचिन पाटील यांच्या नेतृत्वाखाली लढवत आहोत. गेल्या वर्षापासून अनेक स्थित्यंतर या तालुक्यामध्ये घडली. पहिल्यांदा आपले रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या रूपाने एक तरुण तडफदार खासदार आपल्याला मिळाला. नवीन खासदार असून कसल्याही प्रकारचा दिल्ली दरबारचा अनुभव नसताना सुद्धा त्या काळात देशातील उच्चांकी काम करणाऱ्या पहिल्या 10 क्रमांकामध्ये आपल्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं नाव आलं होतं. त्यानंतर दुसऱ्यांदा परत 5 वर्ष इतकं प्रचंड काम खासदारकीच्या माध्यमातून तालुक्यासाठी रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी केलं की जे आत्ताचे आपले विरोधी पक्षाचे नेते आहेत. आपण सर्व तालुक्यांनी 30 वर्षे एक हाती सत्ता देऊन सुद्धा 30 वर्षात जेवढं काम केलं नाही ते खासदार झाल्यानंतर त्याचा संपूर्ण बॅकलॉग भरून एक विकास कामाचा डोंगर रणजित नाईक निंबाळकर यांनी त्यांच्या खासदारकीच्या पहिल्या 5 वर्षात केला. आणि त्याची जाणीव झाल्यानंतर भविष्य काळात रणजित नाईक निंबाळकरांना पुन्हा खासदार आपण होऊन दिलं तर आपलं अस्तित्व काही राहणारच नाही या उद्देशानं आपल्या तालुक्यातील विरोधी नेते मंडळींनी अनेक युक्त्या प्रयुक्त्या लढवल्या आणि कसल्याही परिस्थितीत रणजित नाईक निंबाळकर यांचा पराभव करायचा या उद्देशानं डावपेच केले आणि दुर्दैवानं थोड्याफार फरकानं आपल्याला रणजित नाईक निंबाळकर यांच्या पराभवाला सामोरं जावं लागलं. पण त्यानंतर सुद्धा मी पहिल्यांदा पाहिलं, माझ्यासारखा सिनियर माणूस सुद्धा अशा पराभवातून सावरताना 1 महिना 2 महिन्याचा काळ लागतो. परंतु पराभव झाल्यानंतर तिसऱ्या दिवसात मला रणजित यांनी फोन केला आणि मला सांगितलं, तात्या आपल्याला सर्व कार्यकर्त्यांना बोलवून आपल्याला त्यांचे आभार मानायचे. तिसऱ्या दिवशी कुठल्या प्रकारचं मनावर पराभवाचं दुःख नसताना आणि कुठल्या सगळ्या हसत पराभव स्वीकारून आणि तालुक्यातील सगळ्या लोकांना हॉटेल निसर्गावर एकत्र बोलवून पुन्हा त्याच दिवशी एक भविष्यात आपला पराभव पचवून सगळ्या कार्यकर्त्यांना दुसऱ्या दिवसापासून तिसऱ्या दिवसापासून कामाला लागून पुन्हा ह्या तालुक्यात परिवर्तन घडण्याची शपथ त्यावेळेला कार्यक्रमात घेतली आणि ती मुहूर्त स्वरूपात आली. त्याच्यानंतर थोड्या दिवसात विधानसभेची निवडणूक लागली आणि एक खासदार त्यांच्या पराभवाचा वचपा काढण्याच्या दृष्टीनं आणि तालुक्यातील फलटण शहरातील सर्वच कार्यकर्ते आपल्या रणजित नाईक निंबाळकरांचा झालेला म्हणण्यापेक्षा केलेला पराभवाचा वचपा काढण्यासाठी अगदी पेटून उठले होते आणि बघता बघता विधानसभेत परिवर्तनाची लाट तयार झाली तालुक्यात आणि रणजित नाईक निंबाळकर यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली दिलेला सचिन पाटलासारखा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला माणूस आमदार करून दाखवला आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं तालुक्यामध्ये परिवर्तनाची लाट तयार झाली. त्यानंतर फलटण नगरपालिकेची निवडणूक झाली. फलटण निवडणुकीच्या निवडणुकीमध्ये शमशेरसिंह नाईक निंबाळकर नगराध्यक्ष झाले. त्यांच्याबरोबर रणजित नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली 18 नगरसेवक फलटणचा निवडणुकीतील तालुक्यातील इतिहास झाला असं म्हणलं तर ते वावगं होणार नाही. 8-9 माणसांचा पराभव झाला तरी आणखी अल्प मतात 10, 15, 20 मतांनी जरा थोडेसे आमच्या गाळपणामुळे म्हणा किंवा काहीतरी तांत्रिक चुकामुळे पराभव झाला, परंतु पूर्ण बहुमतानं प्रचंड अशा बहुमतानं सत्ता नगरपालिका स्थापन केली आणि त्याचीच पुनरावृत्ती आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत होणार हे आता सांगण्याची काय कोणाला गरज नाही. जिल्हा परिषदेचे 8 गट आणि 16 पंचायत समिती गणामध्ये आज मी तुम्हाला सांगतो, किमान 6 जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये तर आम्हाला एक हाती सत्ता घेण्याला कुठली अडचण नाही. आणि म्हणजेच 12 ते 13 पंचायत समिती सदस्य आणि कसल्याही परिस्थितीमध्ये कुणाची कसलीही मदत न घेता निर्विवाद बहुमत पंचायत समितीमध्ये रणजित नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली पंचायत समितीची सत्ता आणि जिल्हा परिषदेची सत्ता आपल्या हातामध्ये येण्यासाठी कुठली अडचण नाही. या गणापुरतं बोलायचं झालं आणि सुरुडीच्या बाबतीत बोलायचं झालं तर दादाने आता आपल्या भाषणामध्ये सगळं सांगितलं की ज्या वेळेला रणजित नाईक निंबाळकर खासदार झाले आणि त्यानंतर सुरुडीमध्ये तर निधीचा वर्षाव केला, प्रचंड असा निधी खासदार साहेबांनी सुरुडीवर दिला. आणि माझ्या माहितीप्रमाणे सुरुडी हे फलटण तालुक्यातीलच नव्हे तर संपूर्ण सातारा जिल्ह्यातील एक दोन वर्षात तुम्हाला एक आदर्श गाव आणि एक मॉडर्न गाव बघायला मिळेल आणि त्यालाही सगळं सहकार्य खासदार आणखी आमदार साहेबांचं आम्हाला निश्चितपणे मिळेल. निधींचा कुठलीही अडचण नाही. दादांनी कुठलाही एक प्रस्ताव नेला तर खासदारांनी 2 मिनिटात पैसे दिलेले आहेत. आता सुरुडीला करण्यासारखं माझ्या माहितीप्रमाणे थोडंफार राहिलंय ते करू, परंतु हिच्या पुढं आपल्या हे पंचायत समिती गणात आणि जिल्हा परिषद गटात वाठार निंबाळकर, कारण माझा हा चुकून एक नवीन वाठार निंबाळकर गट यामध्ये मला सुरुडी गण आमचा सामील झाला. 25-30 वर्ष मी हिंगणगाव जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व करत होतो. त्या गटातून अनेक विधानसभेच्या पेक्षा मोठ्या निवडणुका आम्ही लढवल्या, परंतु गटरचनेत या वेळेला नेमका सुरुडी गण वाठार निंबाळकर गणामध्ये विलीन झाला आणि आता वाठार निंबाळकर गटामध्ये आम्हाला सामील झाल्यामुळं आम्हाला त्या गटामध्ये काम करावं लागणार आहे. आता शुभांगीताई शिंदेंनी इच्छा व्यक्त केली, रणजितदादांनी आणि आम्हाला जबरदस्तीनं उमेदवारी दिली, जबरदस्तीनं दिली, जबरदस्ती म्हणता येईल, पण ती प्रेमाची जबरदस्ती होती. आम्हाला तुम्ही हव्या होता आणि म्हणून तुम्हाला मी उमेदवारी दिली आणि तुम्ही निश्चिंत राहा. तुम्ही आता उल्लेख करताना नांदलची आणखीन सुरुडीची मुलगी आम्ही वेगळं मानत नाही, तुम्हाला तर मानणारच नाही. माझी स्वतःची मुलगी मानून सगळी ताकद पणाला लावून तुम्हाला त्या वाठार गणातून निवडून आणण्याचा शब्द मी देतो. एवढाच शब्द नाही तर खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या संमतीनं आणि साक्षीनं निवडून आणून तुम्हाला सभापती फलटण तालुक्याचं करण्याचा शब्द सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला देतो. तुम्ही निश्चिंत राहा. यानंतर आमचे विष्णुपंत लोखंडे विष्णुपंत, तुम्ही सुद्धा निश्चिंत राहा, तुम्ही तुमच्या गणात फक्त सगळ्या ताकदीनं काम करा. त्या सुरुडी गणातून तुम्हाला 2,000 ते 2,500 मताचं लीड देण्याचं काम हा प्रल्हाद पाटील आणि धनंजय दादाच्या नेतृत्वाखाली आम्ही करू. आणि कसल्याही परिस्थितीत 100% वाठार निंबाळकर गटात तिन्ही उमेदवार या कमळाचे प्रचंड मताने विजय आणण्याचे मी स्वतः जबाबदारी घेतलेली आहे आणि ती जबाबदारी मी 100% पार पाडणार. त्यामध्ये कुठेही आम्ही गहाळ असणार नाही. आणि म्हणून तालुक्यामध्ये विकास कामाचा डोंगर उभा करत असताना आपल्याला एक आगळं वेगळं आणि युवा नेतृत्व रणजित नाईक निंबाळकर यांच्या रूपानं लाभलेलं आहे. रणजित नाईक निंबाळकरांचं जर दांडगा संपर्क तालुक्यात तर जनसंपर्क आहे, पण तालुक्यापेक्षा दिल्ली दरबारी आणि महाराष्ट्राच्या मुंबईच्या दरबारी इतका प्रचंड वजन आहे. आज खासदार आपल्याला माजी खासदार आपण म्हणतो, पण दिल्लीत आणि मुंबईमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकरांना माजी कुणी शब्दच लावत नाही, इतकं प्रचंड काम आहे. आज मंत्रालयात जाऊ द्या, दिल्लीत कुठेही जाऊ द्या, मी डायरेक्ट धाडसानं दिल्लीसारख्या ठिकाणी आपल्या देशाचे माननीय गृहमंत्री अमित शहा यांना विदाउट अपॉइंटमेंट न घेता भेटणाऱ्या खासदारात रणजित नाईक निंबाळकर यांचं नाव आहे. मुख्यमंत्र्याच्या बाबतीत तर आपण सर्व जाणता, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा वरद हस्त म्हणण्यापेक्षा रणजित नाईक निंबाळकरच्या हातावर असा, डोक्यावर असा कायमचा हात आहे. किती वेळा मी पाहिलं मुंबईत रणजित नाईक निंबाळकर जाताना फाईल घेऊन जातात आणि अगदी कामाच्या पत्रांचा ढीग घेऊन जातात आणि एखादा पत्र अपवादात्मक सोडलं तर न बघता चष्मा घालून पटापटा सह्या करतात. एक दोन तीन वेळा रणजित नाईक निंबाळकर मुख्यमंत्र्यांना म्हणाले, अहो साहेब मी काय लिहिलंय, मी काय मागतोय ते तरी बघा, काही बघायची गरज नाही, असंही मी डोळ्यानं पाहिलेला मी साक्षीदार आहे. आणि म्हणून अजून 2029 पर्यंत तरी आता आपल्याला कुठल्या प्रकारची काळजी नाही. जयाभाऊच्या रूपानं आपल्याला एक दुसरा मुख्यमंत्री जिल्ह्यापुरता तरी म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही. आणि प्रचंड मदत करणारा आणि दोघांचं भावभावाचं नातं आणि माझे जे चांगले संबंध तालुक्यावर असणारं जयाभाऊंचं विशेष प्रेम आणि त्यांच्याकडे असलेलं ग्रामविकास खातं, या खात्यामधून प्रचंड निधी आपल्याला मिळण्याची शक्यता आहे. म्हणून एक रणजित नाईक निंबाळकरांचं स्वप्न आहे, या भविष्याच्या काळात मोठे मोठे प्रश्न जवळजवळ त्यांनी संपुष्टात आणलेत. सुरुडीचा पाण्याचा प्रश्न सांगायचा राहिला की कॅनलच्या अलीकडचा आपला जो भाग होता तो आता आपल्या इथनं 500 फुटा 1000 फुटावर गेला तर प्रचंड जोरात रणजितचं काम चाललंय नीरा देवघरचं. आणि त्यामुळं नीरा देवघर असेल, डोंबरकोडी असेल, ही मोठं ज्या 25-30 वर्ष पाण्याच्या प्रश्नावर विरोधकांनी तालुक्यातील लोकांना बोलवलं, तो प्रश्न कायम स्वरूपात संपुष्टात आणण्याचं काम रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी केलं. आणि पहिल्या खासदारकीच्या निवडणुकीत त्यांनी लोकांना सांगितलं होतं, पुन्हा ती कुठली होणारी निवडणूक मी पाणी प्रश्नावर लढवणार नाही. आणि ते स्वप्न आणि म्हणलेला शब्द रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी ह्या निवडणुकीत खरा करून दाखवला. माझ्या माहितीप्रमाणे येत्या 5-6 महिन्यामध्ये फलटण तालुका सुजलाम सुफलाम होण्यासाठी केवळ आणि केवळ रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच त्याचं श्रेय दिलं जातं आणि दिलं पाहिजे. रेल्वेचा प्रश्न असेल, फलटणमध्ये केलेली प्रचंड काम असेल, सेशन कोर्ट असेल, RTO office असेल, आता साखरवडीला नवीन होणारं तहसीलदार कार्यालय असेल, फलटणला होणारं ॲडिशनल कलेक्टर ऑफिस असेल, अगदी विकासाचा डोंगर. पोलीस स्टेशनच्या इमारती जर पाहिल्या तर आता जिल्ह्यात पोलीस स्टेशनच्या इमारती नाहीत, पोलीस क्वार्टर नाहीत, एक ना एक असा विकास कामाचा डोंगर रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार साहेबांनी या तालुक्यामध्ये केलेला आहे. आणि म्हणून रणजितसिंह नाईक निंबाळकरांचे हात बळकट करण्यासाठी ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची निवडणूक आपल्याला अतिशय महत्वाची, नगरपालिकेपेक्षा जास्त महत्वाची, कारण शेवटी ग्रामीण भाग हा राजकारणाचा कणा असतो आणि पंचायत समिती आणि जिल्हा परिषद म्हणजे मिनी मंत्रालय जिल्हा परिषदेला म्हणतात, त्यामध्ये कसल्याही परिस्थितीत भाजप आणि राष्ट्रवादी आघाडीची सत्ता आणण्याचं जे वरिष्ठ नेत्यांचे प्रयत्न आहेत त्यांना आपण साथ घालून या फलटण तालुक्यापुरतं बोलायचं झालं तर गेल्या विधानसभेच्या निवडणुकीपासून जी परिवर्तनाची लाट एक मोठ्या प्रमाणात फलटण तालुक्यामध्ये उभी राहिली, ती लाट अशी टिकवून ठेवून या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये या लाटेचं रूपांतर मोठ्या सुनामी लाटेत व्हावं आणि होईल अशी खात्री मला 100% आहे. यापेक्षा अधिक काही न बोलता पुन्हा एकदा मी तुम्हाला विनंती करतो की आपल्या या गटातून कसल्याही परिस्थितीत हे तिन्ही उमेदवार उच्चांकी मताने निवडून देण्याचं काम आपणा सर्वांचं आहे आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना आपल्याला दाखवून द्यावं लागणार आहे. आटी गटात हा वाठार निंबाळकर गटातले तिन्ही उमेदवार हे उच्चांकी मताने निवडून आलेले आहेत. याबरोबर रणजितसिंह नाईक निंबाळकर या निमित्तानं मी शब्द देतो, वाठार निंबाळकर गट त्या बाबतीत तर तुम्ही निश्चिंत राहा, परंतु हिंगणगाव गटाची जबाबदारी सुद्धा मी घेतलेली आहे आणि काही झालं तरी सगळी ताकद मी पणाला लावणार, परंतु हिंगणगाव गट सुद्धा तुम्हाला तिन्ही उमेदवार निवडून आणून देणार. साखरवडी गटाच्या बाबतीत सुद्धा कुठलीही अडचण येणार नाही. साखरवडीत किती वर्गणा होऊ दे, काय होऊ दे, साखरवडीमध्ये सुद्धा मी स्वतःला लक्ष घालणार आहे. म्हणजे जवळजवळ फलटण पश्चिम भागातून तळगावमध्ये थोडंफार हे जरी काय झालं तरी फलटणच्या पूर्व पश्चिम भागातूनच तुम्हाला पंचायत समितीच्या बहुमताच्या पर्यंत नेऊन देण्याची जबाबदारी आम्ही घेतो आणि ती निश्चितपणे आम्ही पार पाडू. फलटण पूर्व भागात तुम्ही जास्त लक्ष घाला, पश्चिम भागात तुम्हाला लक्ष घालण्याची काही गरज नाही. आम्ही पश्चिम भाग सर्वजण आम्ही सांभाळतो. आणि पुन्हा एकदा विनंती करतो की आजपर्यंत आपण सुरुडीकरांनी आणि या गणातील लोकांनी माझ्यावर प्रेम केलं, हे प्रेम भविष्यकाळात असंच अबाधित ठेवून, या निवडणुकीत अबाधित ठेवून या सुरुडी पंचायत समिती गणातून आपल्याला उच्चांकी मतदान करून 16 गणापैकी सुरुडी गणातलं मताधिक्य हे उच्चांकी असेल एवढं दाखवून देऊ, एवढीच या निमित्तानं अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.